आरक्षण मागणाऱ्या मराठा समाजाने मनोज जरांगे यांना आपलं मानलं. त्यांच्या नेतृत्वाखाली आरक्षण आंदोलन केलं. राज्य सरकारने जरांगे यांनी मांडलेल्या मागण्या मान्य केल्या. जी आर काढला, तो जरांगे यांनाही मान्य झाला. आता मात्र काही मराठा नेते, अभ्यासक सांगतायत सरकारने फसवलं. त्यामुळे अनेक मराठा बांधव सध्या अस्वस्थ आहेत. पण प्रश्न असा निर्माण होतो की नेमकं कोणी फसवलं? सरकारने कॅबिनेट उपसमिती तयार केली, जी आर काढण्यात आला, तो जरांगेंना दाखवण्यात आला, त्यांना त्यांच्या अभ्यासकांना तो पटला. म्हणजे दोष फक्त राज्य सरकारचा नाही, तर तो जी आर मान्य करणाऱ्यांचा देखील तितकाच आहे. त्या जी आर मध्ये काही त्रुटी असतील तर त्या तेव्हाच मांडल्या गेल्या पाहिजे होत्या. आता त्यावरून सरकारला दोष देणं म्हणजे अर्धसत्य स्वीकारणं. त्यामुळे जर फसवणूक झालीच असेल तर ती सरकारने नव्हे तर आंदोलनाच्या नेतृत्वाने म्हणजे जरांगे यांनीही केली आहे, नाही का?